रिपब्लिकन सेनेचे पश्चिम जिल्हाध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून EVM मशीनवरती आक्षेप घेत येणाऱ्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली आहे.
बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्याच पाहिजे. EVM machine हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्याच पाहिजे.
नाही, आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचे या देखील अगोदर देखील रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही औरंगाबाद जिल्हा असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय आनंद आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या EVM मशीनचं 3D आंदोलन आम्ही केलेलं आहे. याचं आपण जर बघितलं तर आजच्या 3-4 वर्ष अगोदर देखील आम्ही केलेलं आहे. म्हणजे 2014 पासून जशी BJP सत्तेमध्ये आली, त्यांनी ज्या लोकांचं नाव कोणी ओळखत नव्हतं असे लोक खासदार की आमदार झाले. तर याचं जे तफावत होती, आम्हाला ते EVM मशीनवर पुरा डाऊट होता आणि त्याचे आपण बघत असाल तर पडसाद पुऱ्या देशामध्ये झालेले. महाराष्ट्रामध्ये आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने आंदोलन केलेले, परंतु लोकांना परत जनजागृती होण्यासाठी, शासनाचे डोळे उघडण्यासाठी आज आम्ही काकासाहेबजी गायकवाड रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष औरंगाबाद पश्चिमचे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही परत एकदा EVM machine लोकांच्या निदर्शनात येण्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेले आहे.
EVMला नेमका आक्षेप काय आहे तुमचा?
EVM मशीनमध्ये आमचा आक्षेप असा आहे की EVM मशीनमध्ये अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्या ठिकाणी सेटिंग होती. कोणालाही बटन दाबा ते कमळालाच मतदान जातं. आमचं ठामपणे याच्यावर आमचा विरोध आहे. आमचा
मी रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष काकासाहेब गायकवाड पश्चिम. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने ठेवलेले आहेत आणि हे आंदोलन आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की EVM machine हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मोदी सरकारला आणि शिंदे सरकारला आव्हान आणि चॅलेंज करतो का तुम्हाला जर निवडणुका घ्यायच्या असेल आणि तुम्हाला जर एवढी शाश्वती असेल का आम्ही विजयी होऊ शकतो.